बस लय बारीक करते तू.
नाही हो.
त्यात थोडं पाणी टाकायचं बारीक.
टाकते की पाणी बी, काय तांब्या घेतलंय की मोठं मोठं दिलं की.
पाणी टाकल्यावर थोडं जरा दिलं जातं. बस पाणी वत, थोडं थोडंच घेत जा.
कसली साडी आहे.
अगो बिया, हां हां, पाणी वत पाणी वत.
ओतलं की बाकी भिजल्यावर पाणी
फिरवून दे की त्याच्यावर, फिरवून दे की, हात काढ की. पहिलं उलटं फिरवायचं थोडं.
उलट असतं का ह्याला? उलट सुलट बटन असलं तर लगेच ते लय मोठे मोठे पिळते ना, ते लय मोठं मोठं सांगितलं तर.
जेव की एवढं गालीस तर मग ती का करून तोवर आम्ही घालू.
काय म्हणते काय?
होय.
होय आई, आईने तर आज कंबरवच हात दिल्यात, काय भानगडी?
जेवायची पण एवढं झालं
होय आई,
हं.
लाईटी.
का कुठे गेलती तू?
वाड्या वाड्यावर गेली तिकडे.
हा कशाला ग?
कुठं गाण्यात गेली ती.
अयो
उलट दिसली बाई.
काय
खालचं वर केलं ते पा पदूर या.
हर्षदा साडी घालती होय. बघू बघू हर्षदा, हा बघू की.
नाही घातली.
पांघरायचा.
हा घालून दाव बरं कशी.
अगं ते पांघरायचा.
हा ला घाल बरं.
ती पदर आहे होय. पदर नाही हो.
हा हा हा
हा पदूरच या.
पीस आहे पीस.
नाही नाही पदूर आहे.
एवढीच असतो.
तेवढाच असतो पदूर.
बरं, हा दाव बरं कशी.
ह्याच्या बसवायचंच नाही आहे का नाही?
हा बसायचं.
बसवायचं.
अगं एवढं करू आपण रामा करून घेऊन बाहेर.
म्हणलं
तुम्ही चालू करा, मी बारीक करतो.
चालू करा. जेवा तुम्ही आधी. आणि ती हातरायचंय काय?
हातरायची ही.
होय.
हा जमतंय की,
कसली बघू,
पांढरी या.
जमतंय, काय अडचण आहे तेव्हा.
पांढरी होय.
कोण घालायचं या?
अगं बाय, मी म्हणलं हीच आहे साडी तिथे.
तुला घालायची होय?
मग काय ते.
तू घालणार होय?
हा.
बरं घालून द्यायला.
घाल बरं तू, बघ मला ते दिसते.
चल की का हर्षदा, जेवाय आणखी बाई.
बरं गाळ्या लुगडं नसेल तुमचं
बरगाळ हाय की.
ते कायमच करायचंय घालायला.
हा काय
अजून दवाखान्यातच येतोय. अगं बाय, किती दिवस ठेवणार आहे तो? आता आयुष्यातनं काढलं का? होय.
ऑपरेशन केलं.
हम्म. आणि
कसं काय सांडगं मग दोस्तांनो, चाललंय बनवायचं.
बाकी काय नाही, काय चाललंय सांडगं बनवायचं आता उन्हाळी कामात.